नमस्कार, Maths Bhau Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जगातील सर्वात सोपा विषय म्हणजे गणित आपण शिकत आहोत. त्यामधील भूमितीमधील आयत हा टॉपिक आज आपण पाहणार आहोत. आयत या टॉपिकवर पोलीस भरतीला आतापर्यंत कुठले कुठले प्रश्न आलेत हे आपण पाहणार आहोत. प्रत्येक व्हिडिओमध्ये 2 ते 3 गणितं असतील, त्यानुसार आपण लेक्चरची सिरीज बनवणार आहोत. तर तुम्ही सर्व व्हिडिओ पाहून घ्या. मागचे व्हिडिओ जर पाहिला नसेल तर पाहून घ्या, आयताची पूर्ण कॉन्सेप्ट क्लिअर करून दिलेली आहे. तर व्हिडिओ जास्त न लांबवता आपण सुरुवात करूया. तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला प्रश्न दिसत असेल की 8 सेंटीमीटर लांबी व 3 सेंटीमीटर रुंदी असणाऱ्या आयताची परिमिती किती? आणि हा प्रश्न आलेला आहे रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती 2023ला. तर विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व सूत्र पाहिलेले आहेत. तर आणि सर्वात महत्त्वाचं, गणित ज्याला जास्त येत असेल त्यांनी हा व्हिडिओ पाहू नका, कारण मी अतिशय बेसिक कॉन्सेप्टने हा गणित तुम्हाला समजून सांगणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना काहीच गणित येत नाही त्यांनी हे व्हिडिओ पहा, ज्यांना जास्त येत असतील त्यांनी पाहू नका. तर मी एकदम बेसिक पद्धतीने सांगणार आहे, त्यामुळे ज्यांना खूप जास्त येत असेल त्यांना ते रटाळवाणं वाटेल किंवा खूप लेंदी वाटेल, पण ज्याला काहीच येत नाही त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर तुम्हाला प्रश्नामध्ये काय दिलं आहे, 8 सेंटीमीटर लांबी आहे आणि 3 सेंटीमीटर रुंदी आहे. सर्वात आधी बेसिक आपण समजून घेऊया. समजा हा आयत आहे, त्यामध्ये हे जे आहे ते 8 सेंटीमीटर आहे आणि रुंदी आहे 3 सेंटीमीटर. याला म्हणतात लांबी, याला म्हणतात रुंदी. आपल्याला माहिती आहे आयताच्या समोरासमोरील बाजूंची बाजू असतात त्या सारख्या असतात, त्यामुळे 8 सेंटीमीटर इथे सुद्धा आणि ही 3 सेंटीमीटर आहे म्हणून याच्या समोरील बाजूसुद्धा 3 सेंटीमीटर आहे. तुम्हाला आयताच्या परिमितीचं सूत्र माहिती आहे. आयताच्या परिमितीचं सूत्र काय आहे? आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक. तुमचे जर सूत्र पाठ नसतील तर सूत्र पहिले पाठ करून घ्या, तरच तुम्हाला भूमिती हा विषय येईल, अन्यथा येणार नाही. अतिशय सोपा प्रश्न आहे, एकदम बेसिक प्रश्न आहे, पण हा रायगडला आलेला आहे. तर आता आपल्याला सूत्रामध्ये किमती टाकायच्या आहेत. 2 आहे तसा बाहेर ठेवायचा आहे. आपल्याला लांबी दिलेली आहे प्रश्नामध्ये 8 सेंटीमीटर आणि रुंदी दिलेली आहे 3 सेंटीमीटर.
2 आहे तसं बाहेर ठेवा. कंसाच्या बाहेर 2 आहे म्हणजे इथे गुणाकाराचं चिन्ह असतं. ही बेसिक रूल आहे, हा सर्वांना माहितीच पाहिजे. यांची बेरीज करून घ्या. 8 आणि 3 11 होतात, म्हणून इथे गुणाकाराचं चिन्ह 11. 2 गुणिले 11 22 सेंटीमीटर. हे झालं तुमचं उत्तर. अतिशय बेसिक आहे. पुढचा प्रश्न पाहू. आता हा जो प्रश्न आहे तो रत्नागिरी पोलीस शिपाई भरती ग्रामीणला आलेला आहे. 2023चा प्रश्न आहे. प्रश्न बघा वेगळा आहे. आयताची परिमिती 30 सेंटीमीटर आहे, लांबी 8 सेंटीमीटर असेल तर त्याचे क्षेत्रफळ काढा. असं गणित आलं की विद्यार्थी खूप जण गोंधळून जातात काय करायचं ते, कारण त्यांना फक्त लांबी आणि रुंदी दिली असेल तरच क्षेत्रफळ वगैरे काढता येतं. तर काहीच करायचं नाही. याला एक शॉर्टकट पण आहे, पण शॉर्टकट जास्त लक्षात ठेवू नका. हा शॉर्टकट फक्त तेव्हाच लागू होतो जेव्हा परिमिती दिली आहे आणि एक तर लांबी दिली असेल किंवा रुंदी दिली असेल, दोन्हीपैकी एक दिली असेल तर दुसरं काढण्यासाठी, म्हणजे लांबी दिली असेल तर रुंदी काढण्यासाठी किंवा रुंदी दिली असेल तर लांबी काढण्यासाठी हा शॉर्टकट आहे. शॉर्टकट जास्त लक्षात ठेवू नका. आपण प्रॉपर मेथडने पण सांगणार आहोत आणि शॉर्टकट पण सांगणार आहोत. तर आधी आपण प्रॉपर मेथड शिकून घेऊ आणि मग मी तुम्हाला याचं शॉर्टकटसुद्धा सांगणार आहे. तर बघा, परिमितीचं सूत्र सर्वांना माहिती आहे. परिमिती बरोबर काय सूत्र आहे आपलं? 2 कंसात लांबी अधिक रुंदी. आता आपल्याला गणितात परिमिती दिलेली आहे. परिमिती किती दिलेली आहे? 30. जे आहे ते मांडून घ्या. ठीक आहे. त्यानंतर आता परिमितीचं सूत्र काय? ते परिमितीचं सूत्र परिमितीच्या खाली मांडून घ्या. लांबी अधिक रुंदी बरोबर किती? 30. आता बघा, लांबी अधिक रुंदी हे जे दोन आहेत इकडे गुणाकारामध्ये आहेत, इकडे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावरती ते भागाकारामध्ये जातील, म्हणजेच 30/2. आता बघा, लांबी अधिक रुंदी बरोबर किती आले? 2ने जर 30ला भाग लावला तर येतात 15. आता बघा, इथे तुम्हाला याच्यामध्ये गणितामध्ये लांबी दिलेली आहे. लांबी किती आहे? 8. आणि रुंदी आपल्याला काढायची आहे म्हणून ते आहे तसं ठेवून दिलं. आता बघा, हे 15 आहे तसे घ्या आणि हे जे 8 आहेत ते इकडे आणायचे आहेत, म्हणजे इकडे प्लसमध्ये आहेत, इकडे आल्यावरती ते मायनस होतील आणि रुंदी आहे तसं लिहून घ्या. म्हणजे तुमची रुंदी आली 15तून 8 गेले 7. आता बघा, तुम्हाला लांबी पण आली आहे, रुंदी पण आली आणि आता तुम्हाला क्षेत्रफळ सांगितलं. तर आपलं क्षेत्रफळाचं सूत्र सर्वांना माहीत आहे. क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे आपलं? क्षेत्रफळाचं सूत्र, आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र बरोबर लांबी गुणिले रुंदी. तर लांबी काय दिलेली आहे, जी ऑलरेडी गणितात दिलेली आहे 8, आणि रुंदी आपण ही काढलेली आहे, रुंदी आहे 7. 7 8 56. आता बघा, तुमचं हे उत्तर आलेलं आहे. याला ही एवढी मोठी लेंदी प्रोसेस केली, पण याची शॉर्टकट आहे. शॉर्टकट बघा, जेव्हा परिमिती दिली असेल आणि लांबी दिली असेल आणि रुंदी काढायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, कारण आपलं क्षेत्रफळ काढायचं म्हटल्यावर लांबी आणि रुंदी दोन्ही पाहिजे. तर याच्यामध्ये फक्त लांबी दिली आहे, तर रुंदी कशी काढायची शॉर्टकटमध्ये? तुमची बघा परिमिती काय आहे, परिमिती आहे 30. आता काय करायचं आहे, जी परिमिती दिलेली आहे ती अर्धी करून टाकायची डायरेक्ट. परिमिती 30 आहे, 30च्या अर्धे किती? 15. आणि तुम्हाला काय दिली आहे, लांबी दिली आहे, त्यामधून लांबी मायनस करायची, जे तुमचं उत्तर येईल ते आली तुमची रुंदी. आणि रुंदी आली तर मग आपल्याला क्षेत्रफळ काढण्यासाठी हे सूत्र वापरायचं आहे. तर असं रुंदी पण काढू शकता, लांबी पण काढू शकता, दोन्ही काढू शकता जर दोन्हीपैकी एक दिला असेल तर. हा होता शॉर्टकट, पण शॉर्टकटकडे जास्त लक्ष न देता आपण आपल्या प्रॉपर मेथडने केलेलं आहे गणित. त्यामुळे हा प्रश्न आलेला आहे रत्नागिरीला. याच्यापेक्षाही पुढचे काही टफ प्रश्न आहेत, व्हिडिओ कंटिन्यू पहा. याच्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इतर काही जिल्ह्यांमध्ये काय प्रश्न आले होते आयतावरती, कारण हा मोठा व्हिडिओ होऊ शकतो म्हणून आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दोनच गणितं ठेवलेले आहेत व्यवस्थितरित्या समजण्यासाठी. धन्यवाद.